नमस्कार, Pallavi's creation मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत अशी शेवभाजी घरच्या घरी कशी बनवायची आणि त्याचबरोबर खमंग अशी ज्वारीची भाकर, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला वाटणाचं साहित्य पाहूयात आपण. तर एक वाटी इथे मी सुकं खोबरं असं बारीक कट करून घेतलेलं आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि मसाल्यामध्ये 5 ते 6 मिरी, 1 चक्री फूल आणि 5 ते 6 इथे लवंग घेतलेली आहे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी दालचिनी, तमालपत्र आणि इथे मी 1 चमचा धनं घेतलेलं आहे आणि 3 ते 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखट आहेत. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीरची अशी देठं घेतलेली आहेत, त्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते. आणि 2 मिडियम आकाराचे कांदे असे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊयात. तुम्हाला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही साहित्य कमी जास्तही करू शकता. आणि आता एका पॅनमध्ये आपण सुरुवातीला कांदा टाकून घेऊयात. आणि आता हा कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फुल गॅसवर भाजायचा आहे, पटकन भाजला जातो, जास्त असा काळाही करायचा नाही. तर हे पहा, असा कलर पूर्णपणे चेंज झाला पाहिजे. आणि तुम्ही हा कांदा बाजूलाही काढून घेऊ शकता. मी असं कडेला सारून घेतलेलं आहे. आणि अजून थोडंसं तेल टाकायचं आणि आता खोबरं टाकून भाजून घेऊयात. हे पहा, खोबरंही आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. जास्त असं आपल्याला काळं करायचं नाही, नाहीतर असं रश्श्याला कडवट चव येते. तर आता हे पहा, 2 ते 3 मिनटं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा लालसर कलर येतो. आणि आता आपण सर्व मसाले टाकून घेऊयात. मिरी, लवंग आणि चक्रीफूल टाकून असं थोडंसं मिक्स करायचं. आणि आता वरून आपल्याला तमालपत्र असं तोडून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स करता येतं. आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या अशा कट करून टाकायच्या आहेत आणि दालचिनी ती असं कट करून घेतलेली आहे. इथे तुम्ही असं बेडगी मिरची घेतली तरी चालेल. आणि आता हा सर्व मसाला आपल्याला अजून 2 मिनटं खमंग बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते आपल्या. विकतचा मसाला घेण्यापेक्षा असं आपण घरी मसाला बनवून भाजी केली तर अशी रश्श्याला चवही खूप छान येते. आणि आता 1 चमचा धनं, धनं भाजायला वेळ जास्त लागत नाही. आता हे सर्व साहित्य फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गॅस बंद करून. हे पहा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरच्या काड्या छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सर्व वाटण थंड होण्यासाठी काढून घेऊयात. पटकन थंड होतं, पसरट ताटामध्ये असं काढून घ्यायचं. हे पहा, 10 मिनटं थंड करून घेऊयात. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व वाटण टाकून आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मधून मधून यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. बारीक करत असताना सुरुवातीला नाही टाकायचं, नाहीतर असं वाटण व्यवस्थित बारीक होणार नाही. हे पहा, या पद्धतीने असं वाटण बनवून तुम्ही घरच्या घरी पटकन अशी शेवभाजी बनवू शकता. आणि हे वाटण खूप अशा भाज्यांमध्ये वापरता येतं. एकदा करून तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. आणि आता वरून थोडंसं मीठ टाकूया, त्यामुळं पटकन असं बारीक होतं. तर हे पहा, आता आपण मधून थोडंसं असं पाणी टाकून छान असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तर हे पहा, या पद्धतीने छान असं मऊसुद्धा आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि आता आपण त्याच पॅनमध्ये थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे, तरी ते मी 3 चमचे मोठं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता 1 चमचा जिरं टाकून घेऊयात. जिरं छान तडतडलं की आता तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेऊयात. हे पहा, आणि आता हे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण खमंग भाजून घेतल्यामुळे इथे आपल्याला वाटण परतण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आणि आता मिक्सरचं भांडं असं थोडंसं विसळून पाणी यामध्ये टाकून घेऊयात. तर आता 4 ते 5 मिनटं मसाला मीडियम गॅसवर असा परतून घ्यायचा आहे, कडेने तेल सुटेपर्यंत. हे पहा, आणि आता कोरडे मसाले टाकून घेऊयात. तर 1 मोठा चमचा घरगुती लाल तिखट, 1 चमचा घरगुती काळं तिखट, पाव चमचा हळद मिक्स करून घेऊयात मसाले. हे पहा, छान असं मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आता वरून इथे मी 1 मोठा चमचा एव्हरेस्ट गरम मसाला टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला टाकू शकता किंवा किचन किंग मसालाही टाकू शकता. त्यामुळे भाजीला असं खमंग चवही येते आणि सुवासही खूप छान येतो. आणि हे पहा, अजून 5 ते 6 मिनटं मसाला परतून घ्यायचा आहे. छान असा कोरडा होऊ लागतो आणि कडेने तेल सुटू लागतं, पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होतो. आणि आता थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार, कारण आपण वाटणामध्ये मीठ टाकलेलं होतं. हे पहा, कलरही तुम्ही पाहू शकता, पूर्ण असा कलर चेंज होतो वाटणाचा आणि कडेने असं तेल सुटू लागतं. तर आता यामध्ये ते मी 2 मोठे ग्लास पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. पाणी आपल्याला गरम करूनच टाकायचं आहे, त्यामुळे चव खूप छान येते आणि कटही खूप छान येतो. गार पाणी टाकलं तर भाजीला चव एवढी छान येणार नाही. छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पहा, सुरुवातीलाच तुम्ही पाहू शकता किती छान असा कट येऊ लागलेला आहे. हे पहा, आता फुल गॅसवर आपण एक उकळी काढून घेऊयात सुरुवातीला.
आणि एक उकळी काढून घेतल्यानंतर 5 मिनटं आपल्याला बारीक गॅसवर हे पहा रस्सा असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे कट खूप छान येतो आपल्या भाजीला आणि चवही खूप छान येते. तरी पहा 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही कट पाहू शकता किती छान असा कट आलेला आहे आपल्या रश्श्याला. तरी ते मी पटकन यामध्ये शेव टाकणार नाही, तर खातेवेळी यामध्ये शेव टाकायची आहे आणि एकदम रश्श्यामध्ये शेव कधीही टाकायची नाही, नाहीतर गाळ होते. खातेवेळीच आपण यामध्ये शेव टाकायची आहे. तर हे पहा, अगदी घरगुती मोजक्या साहित्यात आपली शेवभाजी बनवून तयार होते. आणि वरून बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि खातेवेळी ही भाजी थोडीशी गरम करून त्यामध्ये शेव टाकून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण ज्वारीची भाकर करून घेऊयात. तर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपल्याला ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 भाकरी करणार आहे, त्या मापाने इथे मी पीठ घेतलेलं आहे अंदाजे. हे पहा, आणि आता भाकर छान असं मऊसूत होण्यासाठी इथे मी तव्यामध्येच थोडंसं पाणी असं गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. त्यामुळे भाकर आपली छान अशी काटोकाट टंबही फुगली जाते आणि जास्त वेळ अशी छान अशी मऊसूत राहते आणि पीठ जास्त वेळ असं चुरायची गरजही पडत नाही. तर हे पहा, आता वरून थोडंसं थंड पाणी टाकून आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, जेवढं आपण भाकरीचं पीठ असं छान असं चुरल तेवढीच आपली भाकर खायला जास्त अशी चविष्ट बनली जाते. तर वरून थोडं थोडं पाणी टाकत मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याची भाकर थापून घेऊयात. तर हे पहा, छान असा गोळा करून घेतलेला आहे आणि सर्व बाजूने असा गोल पसरवून आपल्याला भाकर छान अशी थापून घ्यायची आहे. हे पहा, हाताला थोडंसं पीठ लावून थापून घ्यायची आहे आणि जास्त जर असं पीठ झालं तर थोडंसं असं पाण्याचा हात घ्यायचा आणि भाकर अजिबात आपल्या असं हाताला जास्त ही होत नाही, पीठ लागत नाही, व्यवस्थित फिरली जाते. आणि आता तव्यामध्ये टाकून घेऊयात आणि जास्त पाणी लावायचं नाही भाकर टाकल्यानंतर तव्यामध्ये, नाहीतर भाकर अशी जास्त करपते. पलटी करून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने आता आपण दुसरी भाकरी करून घेऊयात. पीठ चाळून त्याच पद्धतीने थापून घ्यायची आहे. हे पहा, कडा आपल्याला व्यवस्थित अशा थापून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आता भाकर छान अशी भाजून घेऊयात. हे पहा, किती काटोकाट टंब आपली भाकर फुगली जाते आणि जास्त वेळ छान अशी मऊसूतसुद्धा राहते. तर हे पहा, काढून घेऊयात. एका असं जाळीच्या ताटामध्ये किंवा असं भांड्यामध्ये भाकर काढून घ्यायची, त्यामुळे काय होतं पाणी सुटत नाही. आणि आता दुसरी भाकरी आपण छान अशी करून भाजून घ्यायची आहे. तर त्याच पद्धतीने भाकर मी करून छान अशी भाजून घेतलेली आहे आणि दोन्ही भाकरी आपल्या तयार आहेत. तर आता आपण थोडासा रस्सा गरम करून घेऊयात. आणि आता ताटामध्ये इथे मी कोशिंबीर, भाकर, भात, थोडीशी शेव, लिंबू, कांदा घेतलेला आहे आणि आता आपण ताट करूयात. तर इथे मी थोडासा रस्सा टाकून घेत आहे आणि आता यामध्ये वरून शेव टाकून घ्यायची. रस्सा गरम हवा, त्यामुळे लगेचच शेव अशी आपली भिजली जाते व्यवस्थित आणि वरून थोडासा कट. तर तुम्ही पाहू शकता, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली शेवभाजी बनवून तयार होते. आणि त्याचबरोबर गरम गरम ज्वारीची भाकर, इंद्रायणी भात, लिंबू, कांदा, शेव, कोशिंबीर. तर पाहता क्षणी खावीशी वाटणारी झणझणीत अशी आपली शेवभाजी थाळी बनवून तयार होते घरगुती पद्धतीने. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे मी मसाला सांगितलेला आहे. तर या पद्धतीने ही शेवभाजी घरी एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.